आमच्या YouTube चॅनल वरील वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी शिवरत्न बंगल्यावर स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील व स्वर्गीय अक्कासाहेब मोहिते पाटील यांच्या प्रतिमेसमोर जयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला यावेळी फलटणचे रघुनाथ राजे निंबाळकर माजी आमदार नारायणबा पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव शिवसेनेचे पंढरपूर जिल, विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे धनंजय डिकोळे यांच्यासह माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे विविध प्रमुख नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी शिवरत्ना बंगल्यावर मोठा जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं यावेळी बोलताना पहा काय म्हणाले दयनीशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले किंगमेकर बाळदादा पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक बळीराम काका ज्यांनी आता दमदार भाषण केलं ते शिवसेनेचे नेते साईनाथ भाऊ माजी आमदार नारायणाबा संभाजीराजे रघुनाथराजे निंबाळकर जय मला बाबासाहेब देशमुख धनंजयजी डिकोळे आमचे मित्र रणजितजी भैया देशमुख शिवाजीराव कांबळे संजय पाटील <coughs> घाटणेकर संजय बाबा माडा तालुका अध्यक्ष व सुवर्णताई शिवफुजे पूनमजी अबंगराव हर्षलाताई देशमुख सर्व उपस्थित विचार मंचावरती उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी तरुण सहकारी समोर बसलेले सर्व वडीदारी ज्येष्ठ पत्रकार बंधू आणि आज प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेल्या मायमाऊली प्रचाराचा शुभारंभ करत असताना आज आपण समोरच्या लोकांचा त्या ठिकाणी प्रचाराची फेरी बघितली आणि मग त्या ठिकाणी इथं आपण प्रचाराचा शुभारंभ करत असताना समोरच्या लोकांकडनं आपल्याला नेमकं काय सांगितलं जात आहे आणि प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आपण आपल्या गावात जात असताना आपण नेमक्या कोणत्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी मत मागायचंय आपल्याला समोरून नेहमी प्रश्न विचारला जातो की सत्तर वर्षात काय केलं आणि मग खऱ्या अर्थानं आपण देखील त्याला प्रश्न विचारतो की सत्तर वर्षात काय केलं तसं दहा वर्षात काय केलं सत्तर वर्षामध्ये आपण सगळेजण बघतोय की मोहिते पाटील काय कुटुंबाना असेल देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब असतील काँग्रेस पार्टी असेल त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी आपली उजनी निर्मिती असेल असेल पाण्याची साखर बँका असतील पतसंस्था असतील कोऑपरेटिव्ह बँका असतील आज देशामध्ये अठराशे कोऑपरेटिव्ह नागरी बँका होत्या गेल्या दहा वर्षामध्ये साडेसहाशे बँका त्या ठिकाणी बंद करण्यात आले आज सोसायट्या त्या ठिकाणी सत्तर वर्षात होत्या गेल्या दहा वर्षात सोसायटीची अवस्था काय झाली आज आपल्याला काय सांगितलं जातं ह्याचा खऱ्या अर्थानं विचार करून आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना आणि मताचं परिवर्तन करत असताना ह्या सगळ्या प्रश्नाला आज आपल्याला उकल घेण्याची गरज आहे उद्या असलेल्या रामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो का आजच देतोय उद्या लय जय श्रीराम जय श्रीराम चालू होणार आहे आणि मग जय श्रीराम म्हणताय आज त्या ठिकाणी राम मंदिर त्या ठिकाणी उभा केलं राम मंदिर करत असताना आतापर्यंत आपण बघितलं की आपल्याला सगळ्याला निर्मियान कुणी केलं माणसांना त्या ठिकाणी देवाला देवाने आपल्याला सगळ्याला निर्माण केलं आता नवीनच चाललंय आपल्या देशाचे पंतप्रधान देवाला सुद्धा निर्माण करायला लागले परवा साहेबांनी एक दिवशी परवाच आपल्या इथं सांगितलं की साहेब त्या ठिकाणी उभीला एका कार्यक्रमाला गेल्यानंतर एका महिलेने विचारलं राम बांधलेत पण तिथं राम मंदिरात राम आहेत पण आमची शिताच नाही आज खऱ्या सगळे सगळेजण प्रश्न विचारते राम मंदिरातला राम हा एक वचनी होता मग त्या ठिकाणी पंधरा लाखाचं वचन दिलेलं ला गेलं कुठं त्या ठिकाणी गेल्या दोन कोटी नोकऱ्या प्रत्येक वर्षाला येणार होते त्याच काय झालं असे देखील प्रश्न उद्याच्या काळामध्ये आपल्याला विचारावं लागणार आहे शेतकऱ्याच्या शितीला भाव आज आपल्या साखर कारखानदारीची अवस्था जागतिक बाजारामध्ये पंच्याहत्तर रुपये साखरेचा भाव आहे आणि आपली निर्यात दोन वर्ष झालं बंद केली त्याच्यावरती बोलायला तयार नाही आज आपल्या डाळिंबाचं संशोधन केंद्र कुणाच्या काळात झालं सोलापूरचं मान्य विजयदादांच्या आणि त्या ठिकाणी सुशील कुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी असताना सोलापूरला आपल्याला विद्यापीठ देखील एका जिल्ह्यापुरतो विद्यापीठ आपल्याला सोलापूरला त्या ठिकाणी झालं गेल्या दहा वर्षात आपल्या सोलापूर जिल्ह्यात मोठं काम काय झालं सांगू शकतात का एकच सांगितलं जात त्या ठिकाणी रस्ते रस्ते झाले झाले आम्ही आम्ही मान्य करतो पण त्या जाता टोल फाडून येतोय त्यामुळे रस्ते झाले हा म्हणजे काही विकास नाही शाश्वत शेती माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला दोन रुपये कसे जास्त मिळतील ह्याच्यावरती आज आपण धोरण आखलंय का आज राम मंदिराचा प्रश्न घेऊन टाका जातो परंतु दुसऱ्या बाजूनं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे समुद्रात होणार होतं त्याचं काय झालं हे देखील विचारण्याची गरज आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू मिल मधील त्या ठिकाणी स्मारक होणार होतं त्याची देखील भूमिपूजन देशाच्या पंतप्रधानांनी केलं होतं परंतु त्याचं आज देखील त्या ठिकाणी झालेलं नाही आज त्या ठिकाणी महापुरुषांचा अपमान करणं महापुरुषांना हिनवणं हे त्या ठिकाणी देशात आणि राज्यामध्ये ठेवलं जात आहे परंतु आज आपल्याला नेमके मुख्य प्रश्न काय त्या मुख्य प्रश्नापासून आपल्याला बाजूला करायचं आज आपल्या जिल्ह्याचा मुख्य प्रश्न काय आज उजनी धरणात पाणी गेलं कुठं कॅनलला पाणी नाही आज लाईटचा प्रश्न गंभीर आहे आज दुष्काळ जाहीर केलाय परंतु दुष्काळाच्या उपाययोजना काही केल्या नाहीत आज त्या ठिकाणी बोलायचं दुसरीकड आणि चौथच सांगायचं परंतु आज आपल्याला दुष्काळ जाहीर झाला मागच्या काळामध्ये दादा उपमुख्यमंत्री होते मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये टँकर पाण्याचे असायचे आपल्याला जी जी मदत लागेल ती जी मिळायची शाळेची फी माफ होत होती महसूलचा सा सारा माफ होत होता त्या ठिकाणी आपल्यावर असणारे कर माफ होत असायचे परंतु या त्या ठिकाणी आपल्याला झालाय का आतापर्यंत मग मला सांगा नेमका दुष्काळाचा प्रश्न गंभीर असताना त्याला मात्र बगल द्यायची आणि मग आज आपल्याला गरज कशाची आहे <खेगेगे> माझ्या शेतकऱ्याची शेती जगली तर माझा शेतकरी उभा राहील आज दुधाचा प्रश्न गंभीर आहे द्राक्षाचा प्रश्न गंभीर आहे त्याचबरोबर आज आमच्या केळीचा प्रश्न देखील गंभीर आहे आज आपल्या माळशिराचा असेल त्या ठिकाणी टेंबुर्णी असेल कंजर असेल करमाळा असेल पंढरपूर तालुका असेल आपल्या भागातलं देशामध्ये त्या ठिकाणी चोवीस हजार कंटेनर त्या ठिकाणी आपल्याला केळी एक्सपोर्ट होती आणि आपल्या फक्त आप जिल्ह्यातनं त्याच्या पन्नास टक्के म्हणजे बारा हजार कंटेनर त्या ठिकाणी एक्सपोर्ट होती परंतु आज बारा हजार कंटेनर एक्सपोर्ट होऊन आपल्या इथं ड्रायफोट आहे आप का आपल्याला त्याची सोय काय उपलब्ध झाली आहे का केळीसाठी संशोधन केंद्र नाही केळीच्या बाबतीमध्ये कोणताही आपल्याला दिलासा मिळेल असं त्या ठिकाणी काही नाही या प्रोसेस युनिट नाही आज आप आपल्याला उद्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची जाण असणारे देशाचे नेते शरद चंद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला करायचंय कारण फळ लागवड असेल डायन लागवड असेल द्राक्ष असेल केळी असेल ऊस उत्पादन असेल वीएस असेल सगळ्या माफीमध्ये मग त्या ठिकाणी आपल्या शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला आपला शेतकरी सुखी करायचा आहे देशातली सर्वात मोठी कर्जमाफी पवार साहेबांनी त्या ठिकाणी बहात्तर हजार कोटी रुपयाची केली होती आणि आज आपल्याला त्या ठिकाणी मान सन्मानानं जगण्याची संधी दिली होती परंतु आज या ठिकाणी आपल्याला काय केलं जात हे गोष्ट आपण विचार करण्याची गोष्ट आहे आज आमच्या हरिभाऊ माने त्या ठिकाणी भाईया बसले त्या हरिभाऊनी त्या ठिकाणी आमदार आणि खासदार आल्यावर रस्त्याला गाजरं टाकली होती खऱ्या अर्थानं त्या पट्ट्यानं त्या सरकारची फोन कॉलच केली आणि रस्त्याला सगळी गाजरं टाकली तरी बिनलाची गाजरावरून गेली म्हणजे प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी सामान्यतल्या सामान्य माणसाला देखील आता त्या लोकांची किळस आली आहे काल रात्री मी त्या ठिकाणी मेंढापूर गावाला गेलो होतो सोमवार होता कार्यक्रम होता त्या ठिकाणी भैया त्या ठिकाणी गेल्यावर आम्ही बसलो सगळ्या पार्टीची सगळी जणी अपरा असल्यामुळे आली मग आम्हाला आपलं ना आहे विचारलं मग भाजपच्या बाजूनं का भाजपच्या विरोधात मग तिकडची सूचना मिळाली ती म्हणली आता बोलता येत नाही पण आम्ही तुमच्यासह म्हणलो कस काय अहो आम्ही पवाराच आहे तुतारी सुटतो आहे गावच मेंढापूर आणि सगळे गाव त्या ठिकाणी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी शंभर टक्के आपण तुतारीच्या मागे राहू असा मेंढापूरकरांनी विश्वास दिला आज तालुक्यात फिरत असताना प्रत्येक गावात जात असताना दहा माणसं जर त्या ठिकाणी भेटली तर दहा नऊ सुद्धा नाही दहाच्या दहा तुमच्या बरोबर आहे त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचा देशामध्ये विचार चाललाय का नाही नाही आज सहा हजार रुपये त्या ठिकाणी दिले जातात त्याची जाहिरात केली जाते सहा हजार कोटीचा इलेक्ट्रिक बॉन्ड आणला जातो आपल्याला किती सहा हजार कोटी आणि भाजपला किती सहा हजार कोटी आज त्या ठिकाणी मग आपण त्या ठिकाणी परवाच जयंत पाटील साहेबांनी सांगितलं होतं उदाहरण की किसा आणून त्या ठिकाणी आज नेमकं आपल्याला ओळखणं गरजेचं आहे आणि उद्याच्या काळामध्ये आपण सगळेजण आघाडीच्या पाठीमाग खंबीरपणे उभा राहू आज आपण गावगाव जात असताना आज आपल्याला प्रचाराचा नारळ उद्या आज फोडल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये बूथ आपलं त्या ठिकाणी लीड वर येईल याची आज शपथ घेऊन त्या ठिकाणी जायला पाहिजे आज आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की आज आपल्याला सगळ्याला पेपरला आम्हाला पीडीएफ आज माझ्या अठ्ठावन्न गावामध्ये संभाजीराजे असतील साईनाथ भाऊ असतील पंढरपूर तालुक्यात दीपक दादा सर्वजण असतील आम्ही देखील त्या ठिकाणी अठ्ठावन्न गावातनं भैया कुठं लीड नाही आलं तर आम्ही देखील त्या ठिकाणी विचारू की नेमकं का कुठं काय चुकलंय आज त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातन पंढरपूर असेल मंगळवेडा असेल त्या ठिकाणी माळशिरसचा काही भाग असेल कारण मला हा आपल्या भागातला पण असेल माळ्याचा असेल ऊस त्या ठिकाणी नेऊन आम्ही शेतकऱ्याला देऊन रुपये देण्याचं जास्त दोन तर जास्त मिळणार नाही तर मुळ आज त्या ठिकाणी भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आज आपण शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका घेत असताना शेतकरी सामान्य कुटुंबातील लोक आपल्या पाठीशी उभा राहतील आम्ही बूथ वाईज पाहिजे त्या ठिकाणी असलेल्या प्रत्येक बूथ वरती लीड कसं ह्याच्यासाठी आम्ही मायक्रो प्लॅनिंग करू आपल्या तालुक्यातले सगळे लीड त्या ठिकाणी बूथ लीड येतील याची आम्ही त्या ठिकाणी काळजी घेऊ आपल्याला पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या गावातनं त्या ठिकाणी लीड देण्यासाठी आम्ही आमच्या रात्र दिवस कष्ट करून त्या ठिकाणी प्रत्येक मतदाराला मतदान पिढीपर्यंत आणून त्या ठिकाणी सगळ्याची सोय करून त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कशी जाईल आणि जेणेकरून लीड हे तिकडून कसं जास्त येईल याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आपल्या या अधिकीच बोलणं योग्य नाही कारण आता वेळ खूप झालाय बऱ्याच आपल्याला आता रोज सभा घ्यायच्या आणि प्रत्येक सभेत आपल्याला त्यांचं उकाल पाकाल काढायचंय उद्या त्या ठिकाणी सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा आपण पण उद्या जय श्रीराम म्हणून त्या ठिकाणी आपल्या पण मनामध्ये त्या ठिकाणी भाव आहे की रामाच्या बद्दल आपण नेहमी म्हणायचो राम राम म्हणजे तू ही राम आणि मी ही राम आता त्यांचा एकटाच राम आहे त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी परंपरा म्हणून आज आपल्यावरती ट्रोल केला जाईल त्या हिंदू मुस्लिम आज मराठा ओबीसी ह्या सगळ्या बाजूला गोष्टी ठेवून आपल्याला आपल्या शेतकऱ्यासाठी या तुतारीच्या पाठीमागं उभारायचंय मोठे पाटील कुटुंबाच्या पाठीमागं उभारायचंय आपल्याला कॅनलला पाणी आलं पाहिजे लाईट मिळाली पाहिजे आणि सगळ्यात तु� महत्वाचं आय चालू आहे भारताची जर मॅच वानखेडेवर झाली असती तर वर्ल्ड कप पण जिंकला असता पवार साहेब असताना वर्ल्ड कप जिंकला होता का नाही आणि स्टेडियम कुठलं होतं वर्ल्ड कप हरल्यावर गुजरात होत तिकडं ती स्टेडियम आपलं असतं तरी आपण जिंकला असतं त्यामुळे आता त्यांचा परफॉर्मन्स संपत चाललाय ती आता रिव्हर्स गाडी लागली आहे त्याच्यामुळे त्यांचा आता, आता कार्यक्रम उरकलाय मी आधी किसा वेळ घेत नाही उद्या भैयाच्या चिन्हा पुढं तुतारी पुढं त्या ठिकाणी प्रचंड असं सर्वांनी मतदान करावं आणि मी थांबतो जय हिंद जय महाराज